मी बोलतो अशी घेऊन जाईल, त्याला काय अर्थ आहे का?
नाही, म्हैस पाहून तर तुम्ही आता आमच्यापेक्षा तुम्ही याच्या दर्दी आणि अनुभवी.
नका खेळू, मी काय होतो, नका खेळू.
म्हणजे बरोबर आहे, रीतीचं आहे तुमचं.
जगदली साहेबांना चालली बाई.
हो इकडे या.
जाऊ दे, त्याला म्हणा ते घेऊन जाईल. असं
हा.
हे आहे का? चला ते अण्णा घेत हैदराबाद.
नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम.
बघू आली तिच्या आईचं.
जय श्रीराम.
बांधा बांधा मास्तर.
हो, बांधा बांधा.
नमस्कार चेअरमन साहेब.
जय श्रीराम.
झाली काय खरेदी विक्री?
हा झाली ना. कुठला माल?
कुठून आले होते आज आपल्याकडे?
माल हे उमरगा, उमरगा धाराशिव, उमरगा तालुका.
उमरगावरून धाराशिवरून. तर मित्रांनो बघू शकता, धाराशिवरून शेतकरी आले होते आणि त्यांनी आज चेअरमन साहेब डेअरी फार्मवरून दोन मोरा म्हशींची खरेदी केली, ते पण टॉप क्वालिटीच्या. तर चेअरमन साहेब, आज कसं काय बाजार होता सरासरी?
बाजार व्यवस्थित आहे, कडकच आहे बाजार सध्या.
हां
म्हशीचे बाजार थोडे कडकच आहे, पण माल पाहून
बाजार भाव जरा कडक आहे मालासाठी.
हां हां.
बाजार आहे.
आता पाऊस झाला, त्यांनी काही फरक वगैरे?
आता पाऊस आता शिकत काल थोड्या प्रमाणात झाला आणि जुलै नंतर थोडे बाजार कमी होतील अजून.
हो हो हो. तर गिरायकाचा काही फरक पावसाम?
गिराईक चांगलं होतं आज.
आज चांगलं.
हैदराबादचं गिराईक खूप होतं आणि परिसरातलं पण गिराईक खूप होतं.
हां हां. मालही भरपूर आला होता बा.
माल व्यवस्थित आज बऱ्यापैकी माल होता.
हो हो हो.
आज जवळजवळ 2 महिन्यानंतर आज बाजारात थोडा आणि असा पाऊस झाला ना, अजून थोडं माल वाढत चालल बाजार.
वाढत चाललं. तर ह्या म्हशी आपण धाराशिवला दिल्या आहेत.
हा धाराशिव
या खाली झाल्या आहेत दोन्ही पण?
नाही, एक खाली झालेली ही आणि ही गाभण.
हा. गाभण आहे. ही किती महिन्याची गाभण आहे?
नाही नाही, 8 दिवसात जाणार हो.
कच्ची आहे का? 8 दिवसाची कच्ची आहे. तर बघू शकता मित्रांनो, दोन्ही टॉप क्वालिटीच्या म्हशी आहे. तुम्ही शिंगडी पगडी बघा दोन्ही म्हशींची, म्हशी एक नंबर आहेत. तर दादा कुठून आले आहेत आपण प्रॉपर?
उमरगा तालुका, जिल्हा धाराशिव.
उमरगाव तालुक्यातून का? हां हां. याच्यापूर्वी आले होते का बाजारात?
हा, चेअरमन साहेब आपले मित्र आहेत.
यांची चौथी वेळ आहे माझ्या
चौथी.
चौथ्या वेळेस आहे.
यांची, जवळजवळ 10 वर्षापासून माझ्याकडून माल नेतात, कंप्लीट 10
10 वर्षापासून आपल्या ओळख आहे, मित्रासाठी आपण
हां, जुने शेतकरी आहेत ते आपल्या बाजारात
वर्षापासून. हो, जुने शेतकरी ते
भरोशाने एकदम गॅरंटीने चेअरमन साहेबापाशी एकदम भरोसा ठेवून,
एकदम भरोसा ठेवून.
आणि आत्ता नाही, 10 वर्षापासून येतात ते.
हा भरोसा ठेवून 10 वर्षापासून एकदम मित्राच्या नात्याने घ्यायचा हे आहे असं काही विषय नाही.
हो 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 हो. म्हणजे
मित्राच्या प्रॉब्लेम आला
आणि त्यांना जरी काही तिथं जरी प्रॉब्लेम आला म्हशीला
हा
तरी
तरी मला फोन करतात, चेअरमन साहेब असा असा प्रॉब्लेम आहे, असा असा सडाचा प्रॉब्लेम आहे, काय केलं पाहिजे?
हा बदलूनही देऊ शकतात.
मग आपण त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतो.
हा समजा तुम्हाला नगा वाटली तर आणून बदलून बी देऊ शकतो तुम्ही, बदलून देते त्यांनी म्हशीची काय अडचण नाही.
हां हां हां. म्हशीला काय अडचण नाही.
हा काही अडचण नाही. सड बंद राहते, अंगपडी राहते, काय प्रॉब्लेम आला जर नगा वाटली तुम्हाला फक्त आणून सोडणे, म्हैस दुसरी घेऊन जाणे, काय
बदली.
10 वर्षापासून अनुभव आहे
अडचण नाही यांच्यापाशी. 10 वर्षापासून
हो.
त्यांना माझा.
जाणं येणं आपलं मित्र आहेत, व्यापारी किंवा देणे घेणे ह्या नात्याने ते एक मित्राच्या
बरं बरं.
आता लगेच बारा बच्चाला ऊन लागले बरं का,
नात्याने येतो आपण.
याच्या खाली काय आहे? पारडी आहे?
याच्या खाली पारडी.
पारडी आहे का?
हो,
मित्रांनो बघू शकता पारडी प्युअर मुर्राचीच आहे. आणि चेअरमन साहेब, अजून आपल्याकडे माल आहे का?
माल विकला सगळा.
सगळा विकला?
आता ह्या टायमिंगला माल नसतो. जवळजवळ 8-9 म्हशी होत्या, तर पूर्ण दिल्या.
हा, पूर्ण दिले आहेत. आता शेवट आहे, दोन राहिले होते हे दादानी खर्च.
हो हो, हे दोन राहिले होते ते पण त्यांना आपले नेहमीच गिराईक शेतकरी
हा हा
हा, त्याच्यामुळे दिले त्याने आपल्याला, ऍडजस्ट करून दिले बरं.
त्यांना दिल्या.
हा का?
हा,
तर दादा कळंन का रेट काय झालाय? सरासरी रेट काय झाला
रेट हिशोबाने व्यवस्थित भेटले आपल्याला.
कळू द्या एक रेट शेतकऱ्यांना. एक तुम्ही केवढ्याला घेतला? हिचा काय सौदा झाला?
दोन्ही 2,20,000.
2,20,000 घेतलं दोन्ही पण. एकदम मापात म्हशी भेटल्या दादांना. खुश आहेत का व्यवहारात?
हा, एकदम व्यवस्थित. व्यवहाराला चॅलेंज नाही, एकदम निवांत. पेमेंट नसलं तरी ऑनलाईन पेमेंट घेतात किंवा नसले तरी बाबा दुसरी नंतर बी टाकू शकता, काय अडचण नाही. कुठल्याही गोष्टीला तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण नाही चेअरमन साहेबापाशी आल्यावर एकदम व्यवस्थित.
म्हणजे 10 वर्षाचा अनुभव आहे आपला तर.
हा, 10 वर्षाचा अनुभव आहे. 10 वर्ष मी येताव जाताव दुसरी खाते आपलं. आपण साहेब आहे, असं व्यापारी आहेत ह्या ना, त्याने एक मित्र आहे ह्या ना, त्याने आपण यांच्यापाशी येतो.
हो हो हो
येणं जाणं किंवा तुम्हाला अडचण पडली, एका दिवस राहिलो, जेवण खाणं सगळी व्यवस्था आहे साहेबापाशी. कुठल्याही गोष्टीची कुण्याही खंत नाही, आनंद.
बरं, मला सांगायची गरज पडली का?
हा, नाही,
त्यांनी स्वतः सगळ्या गोष्टी सांगितल्या,
हो हो
हा, एकदम जवळचं नातं आहे आपलं.
मित्रांनो बघू शकता.
बरं, आनंदानं गळ्याला बसावं वाटतं मला साहेबाच्या.
<laughs>
व्यवस्थित दिलं ना मान त्यांचं समाधान झालं, त्याच्यात आपल्याला जास्त आनंद मिळतो.
बरोबर आहे शेतकरी.
शेतकरी खुश झाला ना, त्याच्यासारखा आनंद कोणत्याच याच्यात नाही.
कुठल्याही नाही.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जर तुम्हाला खरंच क्वालिटीच्या म्हशी जर खरेदी करायच्या असतील तर तुम्ही चेअरमन साहेबाच्या डेअरी फार्मवरती येऊन खरेदी करू शकता.
गाडी भर लावली का? फोन करा ना.
चेअरमन साहेब, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8208702048.
बरं चालतंय, धन्यवाद चेअरमन साहेब. मी म्हशी मागून दाखवतो.
दाखवा बिंदा. काय झालं?
मित्रांनो तुम्ही म्हशी बघू शकता आणि शेतकऱ्याचा विश्वासही बघू शकता. गेल्या 10 वर्षापासून चेअरमन साहेबाच्या चेअरमन डेअरी फार्मवर येऊन खरेदी करतात. जर तुम्हालाही खरेदी करायची असतील तर तुम्ही बाजारात येऊन नक्की खरेदी करा. धन्यवाद.
बघा भाऊ, काय नाही, हे अजून भरायचं नाही. हे का बने वेलेले नाही आल्या.
मित्रांनो बघू शकता चेअरमन डेअरी फार्मवरती आलं आणि गिरायक आलं चेअरमन साहेबाकडे आणि क्वालिटीच्या म्हशी चेअरमन साहेबांनी आज बाहेर काढल्या. तुम्ही म्हशींची क्वालिटी बघू शकता, एक नंबर आहे.
बर बर बर, मग पाठवून देतो मी यांना. हा ओके ओके. ही दुसऱ्या व्यक्तीची, ही दुसऱ्या व्यक्तीची.
14 लिटर हे दोन्ही 14. तिथं तर 16 दी, हे 16 दी, पण 14ला तिला बांधून. चांबड हे बघा, हे बघा, अजून म्हैस जाण्याची बरं ते. आणि हिला कावड्या साहेब, हे बघा.